शिरो तालुक्यातील विकास कामांना अधिक गती देण्यासाठी आमदार डॉक्टर व प्रस्तावित कामांचा आढावा घेऊन तातडीनं प्रलंबित आमदार यड्रावकर यांनी दिल्या विशेषतः क्षारपड पायलट प्रोजेक्टच्या प्रगतीबाबत त्यांनी सविस्तर माहिती घेतली व या प्रोजेक्टला गती देण्याचे निर्देश दिले आमदार यड्रावकर यांच्या पुढाकारानं शिरोळ तालुक्यात कोट्यवधी रुपयांची विकास कामं पूर्ण झाली आहेत शेवटच्या टप्प्यात असलेल्या कामांना गती देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम जलसंपदा नगरपालिका व इतर विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सखोल चर्चा करण्यात आली यामध्ये ग्रामीण रुग्णालय उदगाव आणि दतवाड शशिकला क्षयरोग संरक्षक भिंत जयसिंगपूर सर्किट हाऊस बस्तवाड मजरेवाडी व उदगाव रेल्वे स्टेशन पूल प्रजिमा व राज्यमार्गावरील सुरू असलेली कामं जलसंपदा विभागातील पाणंद रस्ते क्षारपण व खारवड जमिनींच्या पुनर्वसन प्रकल्प तर जयसिंगपूर नगर परिषदेच्या अंतर्गत येणारे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा रेल्वे उड्डाण पूल नगरपालिका इमारत विविध सांस्कृतिक सभागृह अंडरग्राउंड प्रकल्प पाणीपुरवठा निर्मितीकरण कुरुंदवाड व शिरो नगर परिषदमधील छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे अंतर्गत रस्ते व समाज सभागृह झोपडपट्टी निर्मितीकरण आदी गावाबाबत आढावा घेतला तसेच प्रामुख्यानं शिरो तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या शारपाड मुक्तीच्या पायलट प्रोजेक्टबाबत पाठबंधारे विभाग मंजूर गावातील सेवा संस्थांचे पदाधिकारी सेक्रेटरी चर्चा करून सूचना दिल्या विकासाला गती देण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्रितपणे एक काम करावं असे आदेश आमदार याड्रावकर यांनी दिले यावेळी पाठबंधारे विभागाचे अधिकारी संजय यळगुडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता तुषार शिरगुप्पे पंचायत समिती बांधकाम विभागाचे संदेश बदडे पाणीपुरवठा विभागाचे अभियंता सुनील लोहार जयसिंग पूर्व कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी टीना गवळी शिरोळ नगरपालिकेच्या मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता वैभव गोंदिल केडीसीसी बँकेचे अधिकारी यांच्यासह प्रशासन विभागातील अधिकारी उपस्थित होते मराठी जयसिंगपूरहून संदीप